प्रश्न, तिसऱ्या जागेत घातल्यावर महिला काय करते? उत्तर, आधी विरोध करते. प्रश्न, आंबे चोखले तर काय होते? उत्तर, खूप मजा येते. प्रश्न, जास्त आग असणाऱ्या काय करतात? उत्तर, स्वतःच्या हाताने घालून घेतात. प्रश्न, ती किती जणांचे सहन करू शकते? उत्तर, तीन जणांचे सहन करू शकते. प्रश्न, कोणत्या वेळी केल्यास पाणी उशिरा निघते? उत्तर, सकाळी पाच ते सहा वाजता केल्यास. प्रश्न, तिच्या दोन्ही पायांच्या मध्ये काय असते? उत्तर, जन्नत असते. प्रश्न, मासिक पाळी चुकणे कशाचा संकेत असतो? उत्तर, दिवस गेल्याचा संकेत असतो. प्रश्न, स्त्रीची जागा जास्त मोठी झाल्यास काय करावे? उत्तर, काही दिवस आराम करावा. प्रश्न, कुठे हात लावल्यावर ती तुटून पडते? उत्तर, आंब्याच्या देठाला. प्रश्न, कोणती पूर्ण लग्न होऊन करून देते? उत्तर, जास्त उतावीळ असणारी. प्रश्न, खूप दिवस नाही केल्यास काय होते? उत्तर, ती चिडचिड करायला लागते. प्रश्न, पाळी किती दिवसांनी येते? उत्तर, वीस ते तीस दिवसांनी येते. प्रश्न, महिला पाय कधी पसरते? उत्तर, खूप करण्याची इच्छा झाल्यावर.